आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
उन्हाचा तडाखा दिवसेंदिवस वाढू लागला आहे. पाण्याचे नैसर्गिक स्रोत आटू लागले आहेत. त्यामुळे प्राणी पक्ष्यांचे पाण्यावाचून हाल होत आहेत. अनेक पक्षी आपले प्राण सोडत आहेत. आज सकाळी 9च्या सुमारास वाळवा तालुक्यातील किल्ले मच्छिंद्रगडाजवळ भारद्वाज पक्षी मुख्य रस्त्यावर निपचिप पडला होता. पक्षीमित्र अशफाक आत्तार त्या मार्गावरून प्रवास करताना ही बाब त्यांच्या निदर्शनास आली. रस्त्याच्या मधोमध असलेला हा भारद्वाज बघून अनेक वाटसरू तसेच वाहनधारक वाहने बाजूने घेऊन मार्गस्थ होत होती. अशावेळी पक्षीमित्र अशफाक आत्तार यांनी आपले वाहन बाजूला थांबवून त्या भारद्वाज पक्षाला जवळ घेत मायेची ऊब दिली. सोबत असणारे प्रमोद राम धुमाळ आणि बाबासाहेब आत्तार यांनीही त्याला उचलून मांडीवर घेत पाण्याचे 2 थेंब त्याच्या मुखात सोडले. त्यामुळे त्याच्या जीवात जीव आला. आपण सुरक्षित असल्याची जाणीव झाल्यावर त्याने भरारी घेतली. पक्षीमित्र अशफाक आत्तार वेळेवर आल्यामुळे एका मुक्या पक्ष्याचे जीव वाचले. वाढता उन्हाळा सहन न झाल्यामुळे अनेक ठिकाणी भोवळ येऊन पक्षी पडण्याचे प्रमाण वाढू लागले आहे. प्रत्येकाने जर पक्षीमित्र अशफाक आत्तार यांच्यासारखी पक्षीमित्राची भूमिका घेतली तर अनेक मुक्या प्राण्यांचे पक्ष्यांचे जीव वाचतील. निसर्ग आणि पर्यावरणामध्ये प्राणी पक्ष्यांचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. अलीकडे पक्षी नामशेष होऊ लागले आहेत. त्यांना वाचवणे, त्यांच्यावर दया करणे व त्यांच्या अन्नपाण्याची तजवीज करणे हे आपले कर्तव्य आणि जबाबदारी आहे.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.